त्या दिवशी बंदुकीच्या सोळाशे पन्नास फैरी झाडल्या गेल्या. हे बुलेट मार्क्स आजही ब्रिटिशांच्या त्या अमानुष अत्याचाराची साक्ष देत आहेत. Veera chicken house, the famous Amritsari fish, fish tikka आणि चिकन. चला बघूया. Good morning from Amritsar. बाहेर आहे ना भट्टी पेटली आहे, भट्टी.
खूप जास्त उष्णता आहे.
भयंकर उष्णता आहे बाहेर, पण आम्ही सगळे रेडी आहे. एकतर हे हॉटेल आम्हाला एकच दिवस मिळालं, त्यामुळे इथून परत चेकआउट करून दुसऱ्या हॉटेलमध्ये चाललो आहे.
हो,
आणि आज उरलेलं जालियनवाला बाग आणि जे काय आहे WAGAH BORDER, पण आता एवढ्या उन्हात कसं जायचं कठीण आहे.
बघूया, अजून ठरवलं नाहीये.
बघू काय काय ठीक आहे, काय एक्सप्लोर करता येते, काय नवीन खाण्याचं बघता येते ते बघूया. चला, सगळे रेडी झालेत. हॉटेल मस्त होतं एकदम. हे आमच्या बॅग्स नेहमीप्रमाणे. मग रेडी सगळे? रेडी.
ट्रॅफिक हो गया, अंदर ले लो.
गंमत चालली सगळे, नुसते धमाल.
बाय.
चलो बाय. जो बोले सो निहाल. वाहेगुरु दा खालसा, वाहेगुरु दी फतेह. चला पुन्हा एकदा गोल्डन टेम्पलला जायचंच आहे आपल्याला, कारण जालियनवाला बाग समोरच आहे. पण त्याच्या आधी दुसऱ्या हॉटेलला आपल्याला चेक इन करूया, कारण इथे आज रूम फुल आहेत. आणि अचानक आमचा हा प्लॅन झाला की दिल्लीला जायच्या ऐवजी आपण इथेच दोन नाईट थांबू आणि उद्या रात्री पहाटे लवकर निघू. तंदूर ड्रम, हो हो, केवढे आहेत ना, बापरे. सालो रॉयल सूट्स, रिनोव्हेशनचं काम चालू आहे, पण आज चांगलं हॉटेल आहे. लॉबी आहे आणि AMRITSar तरण तारण. आणि हा आहे आपला दुसऱ्या हॉटेलमधला रूम. काटा देते यहाँ पे. ओके, चांगला रूम आहे. स्टँडलाच वॉशरूम दिलं त्यांनी. छोटंसं आहे पण क्लीन आहे. टू बेडचा रूम आम्ही घेतला होता, त्यामुळे मम्मा पप्पा आणि मी नूतन कम्फर्टेबली राहू शकतो. टी व्ही आहे, कॉम्प्लिमेंटरी बॉटल्स दिल्या आहेत, कपाट दिलं. आणि इथे हो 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 ऊन बघा यार, AMRITSar सिटीचा व्ह्यू. चला सगळ्यांना काय आहे, आम्ही चौघं नाही आहे, टोटल अठरा जण आहेत. सगळ्यांच्या रूम अलॉट करून द्यायचे. आता हे सगळं काम आमच्यावरच पडलं, जे यंगस्टर आहे आम्ही ग्रुपमधले, त्यामुळे त्या अलॉट करून द्या सगळ्यांना आणि मग साईट सीनला निघूया.
ते लेअर स्टाईल मध्ये आहे ना,
सॅटर्डे आणि सगळ्यांना भूक, आज नॉनव्हेजच खायचं, त्यामुळे बीरा चिकन हाऊस फेमस चाललो आहे.
ते आयव्हरी वाले ते वाले घेऊन.
Veera chicken house, the famous Amritsari fish, fish tikka आणि चिकन. चला बघूया आज काय खायला. नमस्कार जी.
अंकल जी वेज भी मिलेगा ना यहाँ पे? कुछ दो तीन दो चार बंदे वेज वाले भी है, मिलेगा ना? खुशबू तो एकदम बहुत बढ़िया आ रही है. बटर चिकन, बटर बटर दिसतंय. लंच नंतर पुन्हा एकदा आलोय AMRITSar च्या गोल्डन टेम्पल एरियामध्ये. गोल्डन टेम्पल समोरच सुप्रसिद्ध जालियनवाला बाग आहे आणि दुसरीकडे आहे पार्टिशन म्युझियम. आता आपण एक्झॅक्ट प्रवेश करतोय जालियनवाला बागेत. हा तोच अरुंद बोळ आहे बरं का, ज्या अरुंद बोळातून बाहेर पडण्यासाठी चेंगराचेंगरीमध्ये कित्येक लोक मारली गेली. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस, बैसाखीचा दिवस, रौलेट ॲक्ट, इंग्रजांच्या या काळ्या कायद्याविरुद्ध आंदोलन करण्यासाठी जमलेल्या निष्पाप जनतेवर येथेच जनरल डायरने अमानुष गोळीबार केला. त्याची क्षणचित्रे तुम्हाला जवळच्याच म्युझियममध्ये पाहायला मिळतात. बारहा देखा है तूने आसमां का इन्कलाब, खोल आंख और देख अब हिंदुस्तान का इन्कलाब. कवी जफर अली खान यांची ही नज्म बरंच काही सांगून जाते. त्या दिवशी बंदुकीच्या सोळाशे पन्नास फैरी झाडल्या गेल्या. आजही त्याचे बुलेट मार्क्स जालियनवाला बाग येथील भिंतींवर पाहायला मिळतात. सरकारी आकड्यानुसार चारशेहून अधिक जणांचा बळी या हत्याकांडाने घेतला आणि दोन हजारपेक्षा जास्त लोक जखमी झाले. हे बुलेट मार्क्स आजही ब्रिटिशांच्या त्या अमानुष अत्याचाराची साक्ष देत आहेत. या गोळीबारापासून वाचण्यासाठी काहींनी मैदानातच असलेल्या एका विहिरीमध्ये उड्या घेतल्या, पण त्यांच्यावर सुद्धा बुलेट फायर करण्यात आला. त्याचेही मार्कसुद्धा या विहिरीवर पाहायला मिळतात. विषण्ण मनाने आम्ही तिथून निघून जालियनवाला बागेतील मुख्य स्मारकाकडे निघालो. याच ठिकाणी संध्याकाळी लाईट अँड साऊंड शो होतो. आपण सुद्धा संध्याकाळी या ठिकाणी लाईट अँड साऊंड शोला बघायला परत येणार आहोत, पण त्याआधी वाघा बॉर्डरला जायचं आहे. हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. जालियनवाला बागेतून आम्ही निघालो AMRITSar वरून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या वाघा अटारी बॉर्डरकडे. अटारी हे भारत पाकिस्तान सीमेवरचं भारतातील शेवटचं गाव आणि पलीकडे वाघा येतं पाकिस्तानमध्ये. तेथून LAHORE फक्त चोवीस किलोमीटर आहे. तेथील सुप्रसिद्ध बीटिंग रिट्रीट आणि चेंज ऑफ गार्ड सेरेमनी पाहण्यासाठी तुम्हाला लवकर पोचावं लागतं. गाड्या पार्क केल्यानंतर आम्ही सायकल रिक्षाने निघालो. चालत तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात पोहोचू शकता, पण आधीच उशीर झाल्यामुळे आम्ही सायकलचा पर्याय निवडला, जेणेकरून मोक्याची जागा पकडता यावी. फायनली अटारी बॉर्डरला पोहोचलोय आणि इकडचा माहोल शब्दात वर्णन नाही करू शकत. चारी बाजूला देशप्रेमाने ओथंबलेलं वातावरण आणि एक वेगळा जोश, उत्साह लोकांमध्ये.
मावळत्या सूर्याच्या साक्षीने रंगणारा बीटिंग रिट्रीट सोहळा एकदा तरी प्रत्यक्ष अनुभवावा, तो बी एस एफच्या जवानांच्या तडफदार संचलनासाठी. हॅट्स ऑफ आणि जय हिंद. देशभक्तीने ओथंबलेल्या वातावरणातच हा व्लॉग इथेच संपवूया. AMRITSAR आपल्याला एक्सप्लोर करायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.